Audio Jungle.
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय.
ज्ञानाचा वाहतो येथे झरा, मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा. महाराष्ट्र हा थोर संतांची जन्मभूमी मानले जाते. या महाराष्ट्रातील अनेक संतांनी समाजातील अंधश्रद्धा बाजूला सारून श्रद्धा व संत संगतीविषयी अमूल्य महत्त्व सांगितले आहे. दोन हजार नऊ साली मुक्ताई ज्ञानपीठाची स्थापना होऊन दोन हजार तेरा साली आदिशक्ती संत मुक्ताई मंदिराची स्थापना करण्यात आली. याचेच प्रतीक दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या अर्थात राहाता तालुक्यातील श्री क्षेत्र पुणतांबा येथील मुक्ताई ज्ञानपीठ स्थापनेपासून गोदावरी तीर्थक्षेत्री सात व निसर्गाच्या पवित्र ठिकाणी वसलेले हे मुक्ताई ज्ञानपीठ. महंत रामानंद गिरी यांनी ब्रह्मलीन सद्गुरू गुरुवर्य नारायण गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने मुक्ताई ज्ञानपीठाची स्थापना केली आणि काही दिवसातच या ज्ञानपीठाची ज्ञानगंगा वाहण्यास सुरुवात झाली. चांगदेव महाराजांच्या गुरु म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांची धाकटी बहीण संत मुक्ताई यांचे मंदिर येथे असावे या भावनापूर्ण धारणेतून येथे संत मुक्ताई मंदिराची उभारणी महंत रामानंद गिरी महाराज यांच्या संकल्पनेतून करण्यात आली.
देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को अभिमान या संत आशीर्वचनाप्रमाणे मुक्ताई ज्ञानपीठाद्वारे या ठिकाणी गुरुकुल, लहान मुलांना विद्यार्जनाचं कार्य, त्याचप्रमाणे गोशाळा, त्याचप्रमाणे या ठिकाणी असंख्य विद्यार्थी महाराष्ट्रभर महाराजांनी घडवले. आजही ते विद्यार्थी महाराष्ट्रात झळकतात. त्याचप्रमाणे या मुक्ताई ज्ञानपीठाद्वारे अ, अ, पंचदिवसीय कीर्तन महोत्सव, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक प्रकारचे विविध धार्मिक विविध कार्यक्रम राबवले जातात.
आज या ठिकाणी चतुर्थीचा कार्यक्रम आयोजित असतो. आमचा दर मासिकला या ठिकाणी चतुर्थीचा कार्यक्रम होत असतो आणि या ठिकाणी दक्षिण काशी हे समजले जा गेलेले तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी स्वामी रामानंद गिरीजी महाराजांनी मुक्ताई ज्ञानपीठाची या ठिकाणी स्थापना केली. दोन हजार नऊ साली नऊ सालापासून आम्ही या ठिकाणी म्हणजे महाराजांनी मासिक चतुर्थीचा कार्यक्रम असतो आणि पाच दिवसाचा मुक्ताई समाधी सोहळ्याचा कार्यक्रम करतो, शिवरात्रीचा कार्यक्रम करतो. या ठिकाणी भरपूर धारे धार्मिक कार्यक्रम होत असतात. या ठिकाणी मुक्ताईचं मंदिराची स्थापना झाल्यापासून इथं भरपूर पर्यटक या ठिकाणी यायला लागलेले आहे आता आणि इथं भरपूर कामाची सुविधा चालू आहे, विकास कामे चालू आहेत. महाराजांनी जी जशी मदत होईल त्या मदतीच्या आधारे काही त्यांच्या क श्रमातून त्यांनी या वास्तूचं एवढी मोठी वास्तू या ठिकाणी बांधलेली आहे. आणि या ठिकाणी आमच्या पुणतांब्या गावाचं महत्त्व असं आहे की या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आहे, जे आपल्या पूर्ण भारतात जसे आहे तशी या ठिकाणी पुणतांब्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगसुद्धा या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी दक्षिण काशी असं नाव दिलेलं आहे पुणतांब्याला आहे. पुरातन काळातलं विक्रमराजाची नगरी म्हणून आहे आणि पहिलं पूर्वतन नाव म्हणजे पुण्यस्तंभ होतं, त्याच्यानंतर या गावाचं नाव पुणतांबा झालेलं आहे. आणि या ठिकाणी भरपूर लोक येतात आणि मोठे मोठे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होतात. असं महाराजांची या ठिकाणी ख्याती आहे. भरपूर महाराजांनी या ठिकाणी कष्टातून ही इमारत उभी केली, आम्हाला त्याबद्दल आनंद आहे.
आपल्या देशात गुरु शिष्य परंपरेला आदर्श मानतात, म्हणून या कारणाने या गुरु शिष्य मंदिर अगदी समोरासमोर उभे आहेत. महंत रामानंद गिरी महाराजांनी गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने मुक्ताई ज्ञानपीठाच्या माध्यमातून ज्ञान, दान, ध्यान साधनेबरोबरच येथील वारकरी संप्रदायाची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर येथे मुक्त गोशाळा उभारून येथे गायांचे पालन पोषण व संगोपन केले जाते. या गोपालनाचा खर्च या ज्ञानपीठामार्फत मोफत केला जातो. येथे धार्मिक कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात पार पडतात. यात वर्षातून एकदा पंचदिवसीय कीर्तन महोत्सव, प्रत्येक महिन्याची संकष्टी चतुर्थीला येथे भोजनासह भजन पार पडत असतात.
श्री क्षेत्र मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा महंत स्वामी रामानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं आणि गुरुवर्य स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं पवित्र अशा गोदावरी नदीच्या तीरावरती की ज्या माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलंय की फेडीत पापताप पोखीत तेरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे, या उक्तीप्रमाणे या ठिकाणी महंत स्वामी रामानंद गिरीजी महाराजांनी समाजातील लोकांना एकत्र करून या ठिकाणी ज्ञानार्जन देण्याचं काम अविरतपणे या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. आणि छोटी छोटी मुले या ठिकाणी कुठलाही एक रुपया न घेता महाराज या ठिकाणी त्यांना या गुरुकुलामध्ये शिक्षण देत आहेत. त्याप्रमाणे गरिबांची मुलं असतील त्या मुलांना देखील एक रुपया न घेता या ठिकाणी शिक्षण देत जातं. आणि महंत स्वामी रामानंद गिरीजी महाराज यांनी दोन हजार नऊ या साली गुरुवर्य नारायणगिरीजी महाराजांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मुक्ताई ज्ञानपीठ उभारलेलं आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी सप्ताही होतो आणि प्रत्येक महिन्याच्या मासिक चतुर्थीला या ठिकाणी अन्नदान देखील केलं जातं. भाविकांची या ठिकाणी भरपूर प्रमाणात गर्दी असते आणि या ठिकाणी प्रवचनाचा, भजनाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी होत असतो.
सध्या येथे गंगागिरीजी महाराज तसेच ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज या दोन थोर संतांच्या मंदिराची उभारणी येथे पूर्ण झाली असून या दोनही संतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा
सद्गुरू गंगागिरी महाराज, सद्गुरू नारायणगिरी महाराज ह्या दोन्ही मंदिराची महाराजांची खूप दिवसापूर्वीची संकल्पना होती आणि ते बी हे मंदिर दगडामध्ये करण्याची महाराजांची संकल्पना होती आणि महाराजांनी ह्यो दगड राजस्थानवरून घडून तिडून आणला या ठिकाणी आणि हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले. जवळजवळ या दोन्ही मंदिराला पंचवीस लाख रुपये खर्च आलाय. पूर्ण कारागीर आणि या ठिकाणी कारागीर बी आलेले मंदिराची आणि पंचवीस लाख रुपये खर्च होऊन महाराजांच्या गंगागिरी महाराजांची आणि नारायणगिरी महाराजांची दोन्ही मूर्ती बी तयार झालेली आहे आणि तेरा तीन दोन हजार एकोणावीसला ह्या दोन्ही मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. दगडाची लाईफ जवळजवळ एक हजार वर्षे, म्हणजे एक हजार वर्षे या मंदिरांना काही होणार नाही.
महंत रामानंद गिरीजी महाराज यांनी राजस्थान येथील प्रसिद्ध लाल दगड वापरून हे बांधकाम करण्यात आले आहे. यामध्ये कोरीव नक्षीकामही करण्यात आले आहे. जमिनीपासून एकतीस फूट उंचीचे हे दोन मंदिरे संत मुक्ताई मंदिराच्या दोन्ही बाजूला बांधकाम करण्यात आले. यात स्थापन करण्यात येणार असलेल्या संत गंगागिरीजी महाराज व ब्रह्मलीन संत नारायणगिरीजी महाराज यांच्या मूर्ती बसवण्यात येणार आहे. संत गंगागिरीजी महाराज व संत नारायणगिरीजी महाराज यांची मूर्ती ही राजस्थान येथील मूर्तिकाराकडून बनवण्यात आली आहे. गोदावरी काठी उभारलेले हे ज्ञानाचे मंदिर दिवसेंदिवस सांप्रदायिक धार्मिक वसा तसेच आपले वेगळेपण जपत आहे. तसेच या ज्ञानपीठातून तयार झालेले विद्यार्थी या ज्ञानपीठाचे नावलौकिकात भर घालत आहे. G P news media, Rahata.